ठरलं तर मगमध्ये पाहायला मिळतं की प्रिया ही अंगावर घासलेट टाकून पेटवण्याचा प्रयत्न करत आहे आणि अश्विन हा प्रतिमा आत्याच्या पाया पडून सांगतो, ए प्रतिमा आत्या, ए सांग तू, तुझ्या पाया पडतो, प्लीज हे सगळं थांबव. प्रतिमा आत्या सांग तिला, तुम्हीच एवढी मोठी शिक्षा, तिला एवढी मोठी शिक्षा देऊ नका तिला. नागराज आणि प्रतिमा दोघे तिथे उभे असतात. पुढे पाहायला मिळते की दुसरीकडे अर्जुन हा सायलीचे गाठोडे शोधत असतो. त्याला विचार पडतो की सायलीचं गाठोडं तन्वीच्या रूममध्ये तर नसेल ना? तेव्हा तन्वीने ते तर गाठोडे गायब करून कुठेतरी लपवलं असेल तर तिच्या रूममध्ये असेल असे अर्जुन विचार करतो. आणि सायली ही अर्जुनला शोधत, अहो कुठे गेलात तुम्ही, असं करत त्यांना फोन करते. आणि अर्जुन हा तन्वी स्वतःचं गाठोडे कुठे ठेवू शकते हा विचार करत हा पूर्ण तिचे लॉकर शोधत असतो. आणि एक लॉकर त्याला असा सापडतो की तो लॉक असतो. आणि सायली ही फोन करत असताना अर्जुनची फोनची रिंग ही तन्वीच्या रूममधून येते आणि सायली तिकडे जात असते आणि अर्जुनला एक गाठोडे सापडतो आणि त्यामध्ये काहीतरी फोटो बघत असतो तो. पुढे पाहायला मिळेल की अर्जुनला सत्य कळेल का आणि ही त्यांच्या पाठीमागे जाईल का? पाहायला विसरू नका ठरलं तर मग. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.